ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोपर रेल्वे स्थानकावर प्रवाशांसाठी करण्याच्या सुविधांबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने कोपर रेल्वे स्टेशन मास्तरांची भेट घेऊन समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. कोपर रेल्वे स्थानक हे डोंबिवली शहरातील एक महत्त्वाचं रेल्वे स्थानक आहे. येथून वसई, दिवा, पनवेल या सर्व मार्गांकरिता देखील ट्रेन जातात. तसेच मुंबईला आणि कसारा कर्जतच्या दिशेने पण ट्रेन सुटतात. हजारो प्रवासी रोज इथून प्रवास करतात. पण या ठिकाणी कोपर पूर्वेच्या बाजूने ज्येष्ठ नागरिक तसेच महिलांना प्रवास करण्याकरिता लिफ्टची सोय उपलब्ध नाहीये. तसेच कोपर पूर्वेला तिकीट काढण्यासाठी तिकीट खिडकी उपलब्ध नाहीये. तिकीट खिडकी उपलब्ध नसल्यामुळे सर्व प्रवाशांना कोपर पश्चिमेला जाऊन तिकीट काढून पुन्हा परत यावं लागतंय. कोपर रेल्वे स्थानक बांधून बरीच वर्ष झाली आहेत, पण या रेल्वे स्थानकावर मुतारीची सुद्धा सोय नाहीये. पनवेल किंवा वसईवरून आलेले प्रवासी मुतारीची व्यवस्था नसल्यामुळे त्यांची अडचण होतीये. खास करून महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले यांनी काय करायचं? यापूर्वी पण शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या माध्यमातून वारंवार निवेदन देण्यात आलंय. नागरिकांच्या सहीचं निवेदन देण्यात आलं, मात्र समस्या जैसे थे राहिल्यानं पुन्हा निवेदन देण्यात आलंय. लवकरात लवकर कोपर पूर्वेला तिकीट खिडकी, कोपर स्टेशनवर मुतारी आणि कोपर पूर्वेला लिफ्टची सोय करावी या मागण्यांचं लेखी आश्वासन मिळावं, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे गुरुवार सतरा एप्रिल रोजी कोपर स्थानकावर ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. यावेळी निवेदन देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे कल्याण ग्रामीण उपजिल्हा प्रमुख राहुल भगत, डोंबिवली शहर प्रमुख अभिजित सावंत, उपशहर प्रमुख सुधाकर वायकोळे, युवासेना उपजिल्हाधिकारी परेश काळन, विधानसभा अधिकारी आदित्य पाटील, उपशहर युवासेना सुदर्शन जोशी, विभाग अधिकारी प्रणव सावंत, विभाग प्रमुख विनायक गोवलकर, उपविभाग प्रमुख कुणाल पवार, किशोर सोहनी, विलास नायर, शाखा प्रमुख राकेश राणे, अभय दिघे, मंगेश सरमळकर, शिवसैनिक नारायण गायकवाड आणि इतर उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.